नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. नवरात्राची पाचवी माळ, वार आहे शुक्रवार, रंग आहे हिरवा. त्यासाठी आपण 3 ते 2 या टिपक्यांपासून अगदी कमी वेळात होणारी आणि सुंदर रांगोळी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला उभे 3 टिपके देऊन घ्यायचे आहेत आणि त्यानंतर 2. हा जो मधला टिपका दिसत आहे त्याला आपण असा छोटासा गोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर समोरासमोर 2 टिपक्यांना आपल्याला रेष जोडून घ्यायचे. त्यानंतर याही टिपक्यांना आपल्याला अशा रेषा जोडून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर जे आपल्याला मध्ये जागा शिल्लक दिसत आहे तिथून आपल्याला प्रत्येक ठिकाणी एक एक रेषा अशा ओढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर प्रत्येक 2 रेषांच्या मध्ये आपल्याला एक एक टिपके असे देऊन घ्यायचे आहेत. थोडेसे लांब लांब देऊन घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर आता हे टिपके आणि या 2 रेषा आपण अशा जोडून घ्यायचे एकमेकांना. आतमध्ये परत आपण अशा पाकळ्या काढून घेऊयात, जेणेकरून आपली रांगोळी एकदम दिसायला सुंदर आणि एकदम अशी छान दिसेल उठून. प्रत्येक रेषेमध्ये एक एक पाकळी तयार करून घ्यायची आपल्याला. त्यानंतर मी याला डबल शेड देत आहे पाकळीचा.
अगदी घाई गडबडीत आणि पटकन होणारी रांगोळी आहे आणि दिसायलाही अगदी सुंदर दिसेल. त्यानंतर आपण आता आतमध्ये आपण गुलाबी रंग भरून घेऊयात. त्यानंतर या पाकळ्यांमध्ये आपण हिरवा रंग भरून देऊयात. प्रत्येक पाकळ्यांमध्ये मी आता रंग भरून घेते मैत्रिणींनो. आतमध्ये हिरवा रंग भरून झालेला आहे. त्यानंतर मी साईडच्या पानांमध्ये फक्त अशी हिरव्या रंगाची एक एक लाईन तयार करून घेत आहे. पूर्ण रंग भरला तर आपला हिरवा रंग चांगला दिसणार नाही, त्यामुळे मी फक्त एक एक लाईन देऊन घेत आहे प्रत्येकाला आणि मध्ये जागा तशीच आपण मोकळी सोडूयात. मध्ये हिरवा रंग देऊन घेते मी. त्यानंतर साईडला पण अशा गोल तयार करून घेऊयात प्रत्येक पाकळीला. आणि त्यामध्ये आपण आता अशा रेषा देऊन घ्यायच्यात प्रत्येक पाकळीमध्ये.
त्यानंतर आता यामध्ये आपण आडव्या लाईन पण देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे आपले यामध्ये चौकोन तयार होतील आणि ते चौकोन आपल्याला तसेच ठेवायचे आहेत, त्यामध्ये रंग नाही भरायचा. सर्व गोलांमध्ये आपले आता चौकोन तयार करून झालेले आहेत. त्यानंतर फक्त मी एक टिपके देत आहे प्रत्येक कॉर्नरमध्ये. कशी वाटली मैत्रिणींना आपली रांगोळी? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला.